नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करतोय चालू घडामोडी टार्गेटच्या स्वरूपामध्ये. आज आहे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज तुम्हाला कोणत्या चालू घडामोडीचे पॉईंट्स आहेत ते क्लिअर करायचे ते या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाईल. तुम्ही त्या त्या पद्धतीने टार्गेट जे आहे ते फॉलो करत चला. हे टार्गेट कंबाईनसाठी आहे. कंबाईन दोन हजार चोवीसच्या पूर्वपरीक्षेसाठी आपलं हे चालू घडामोडीचे टार्गेट सिरीज जे आहे ते आपण चालवत आहोत. तर ह्या व्हिडिओचं टार्गेट आहे कमीत कमी पन्नास लाईकचं. सो जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा. फक्त विचार करत राहू नका, वही आणि पेन पुस्तक सोबत हातामध्ये घ्या आणि वाचायला सुरुवात करा, कारण टाइम अतिशय कमी उरलेला आहे. चालू घडामोडीचा टार्गेटचा कालावधी आहे आपला एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. तर ह्या याच्यामध्ये आपल्याला एकूण सहा महिन्याचे चालू घडामोडी जे आहेत ते आपल्याला संपवायचे आहेत, कारण अतिशय व्हास्ट असा सिलेबस आहे चालू घडामोडीचा. आत्तापासून केलं तरच तुमचा सिलेबस जो आहे त्याचा कव्हरअप होणार आहे. ठीक आहे, यासाठी आपण संदर्भ सोर्सेस वापरतोय. सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीसवा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीसच्या. तर ह्या जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेलं आहे, तिथून तुम्ही पीडीएफ नक्कीच घ्या. दररोज तुम्हाला एक ते दीड तास करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी द्यायचं आहे आणि अपवादात्मक परिस्थितीमध्ये हा तुम्हाला कालावधी वाढवावा सुद्धा लागू शकतो. ठीक आहे, कारण सिलेबस अत्यंत वास्ट आहे आणि कमीत कमी दीड वर्षाचं current affairs करून जाणं आपल्याला गरजेचं आहे. तर टार्गेटमध्ये आज तुम्हाला अंक जो बत्तीसवा आहे सिम्प्लिफाईडचा, हा फक्त एकच तुम्हाला टार्गेट आहे आणि जे के टुडेचे पंचवीस ते तीस प्रश्न आहे. आज तुम्हाला परिक्रमामधलं काही वाचण्याची गरज नाही. तर अंक बत्तीसवा राष्ट्रीय घडामोडी जो सेक्शन आहे याच्यामध्ये सगळ्यात शेवटी तुम्हाला हे पॉईंट्स दिलेले आहेत, व्यवस्थित केअरफुली पॉईंट्स ऐका आणि हे एकदा तरी वाचून काढा. भारत कौशल्य अहवाल दोन हजार चोवीस, पहिल्यापासून सगळे शेवटचे पॉईंट सांगतो तुम्हाला. भारत कौशल्य अहवाल दोन हजार चोवीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वैयक्तिक यूट्यूब चॅनल, नव्याण्णवा आंतरराष्ट्रीय तानसेन समारंभ, बिहारमधील गंगा नदीवर चार पॉईंट पाच किलोमीटर लांबीच्या सहा लेन पुलाला मान्यता, तामिळनाडूतील कोडनकुलम अणुप्रकल्पासंबंधित भारत आणि रशियामध्ये करार, बोडोलँड टेरिटोरियल रिजन सरकारचा बाल हक्कांसाठी आपल्या वार्षिक बजेटच्या एक टक्के निधी, अयोध्येतील पुनर्विकसित रेल्वे स्थानकाचे नाव बदलून अयोध्या धाम असं करण्यात आलं, एम फिल या पदवीची मान्यता विद्यापीठ आणि अनुदान आयोगानं रद्द केली, रेल्वे स्थानकांचं नामकरण, मुंबईतील रेल्वे स्थानकांचं नामकरण, हैदराबाद मुक्ती दिन, automobile in plant railway siding, Kochrab Ashram, Bhojshala संकुल, रायन सिद्दीकी स्पेल बीचा विजेता, त्याच्यानंतर सांब्रा विमानतळ, चित्रकूट घाटावर अध्यात्माचा अनुभव प्रकल्पाची पायाभरणी, लाचित बोरफुकन पुतळ्याचं अनावरण, महिलांसाठी राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र, ओरान वन, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, बिचोम अरुणाचलचा सत्तावीसवा जिल्हा. आता तुम्ही यातले काही वाचले असतील, काही वाचले नसतील, तरी सुद्धा एक व्यवस्थित एकदा रिकॉलसाठी तुम्हाला सगळे पॉईंट सांगतोय, व्यवस्थित केअरफुली सगळा एकदा रीड करा.
एअरबस बियॉन्ड प्रोग्राम, पहिले small scale N N G unit, I I T Mandi आणि पलक्कड येथील संशोधकांनी पाण्याखालील तपास आणि शोधातील आव्हानांना तोंड देण्यासाठी एक यंत्रमानव तयार केलेला आहे. I I T मंडी आणि पलक्कडच्या संशोधकांनी मिळून. एन पी सी आणि I I C Bengaluru दरम्यान करार, आसाममध्ये शिवरायांचा पुतळा, व्यवस्थापन शिक्षण केंद्र, आर ई सी आणि U N I S E D सोबत भागीदारी, A I R S S दोन हजार चोवीस, तीन सी I P तीन सी I P E T केंद्राचं उद्घाटन, चोल भवन, नामांतराबाबतचे विधेयक मंजूर, मणिपूर विधानसभा, कॅरो संशोधन सुविधेचं उद्घाटन, शाश्वत भारत शेत सेतू विनिंग नेट झिरो केंद्र, राज्य जल माहिती केंद्र ओडिशा सरकार, त्रिपुरामध्ये त्रिपक्षीय करार, शाहपूरकुंडी धरण, वाडिनार शेट जेट्टी, कोल इंडियाचा लिमिटेडचा करार, आयुष दीक्षा केंद्र, जगातील पहिले वैदिक घड्याळ, रिलायन्स आणि डिझनीमध्ये भागीदारी करार, पाच एमचं उद्घाटन, भाषा ॲटलस, सिक्कीममधील पहिल्या रेल्वे स्थानकाचं भूमिपूजन, I I T मद्रासला पेटंट, अठरा नवीन अणुप्रकल्प. त्याच्यानंतर किरू जलविद्युत प्रकल्प, गती संशोधन गतिशक्ती संशोधन पीठ, छत्तरगड सौर ऊर्जा प्रकल्प, दोन बदामी चालुक्य मंदिरे सापडली, संत रविदास यांचा पुतळा, कपिलवस्तू अवशेष, देशातील पहिले skill India centre, I I T Hyderabad कॅम्पसचं उद्घाटन, D C R T P P प्रकल्प, हनुमान ए आय सेवा, यू तिरोट सिंग यांचा पुतळा, कवच प्रणाली, प्राचीन विद्यापीठाच्या सर्वेक्षणास सुरुवात, ज्योतिसार अनुभव केंद्र, संगम डिजिटल ट्विन, नोखरा सौर ऊर्जा प्रकल्प, बार सिंगसर सौर ऊर्जा प्रकल्प, Doctor A P J Abdul Kalam Centre for Policy and Research Analysis, पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा, कोत्रावई शिल्प, दुबईमध्ये सी बी एस ई कार्यालय, मोहम्मद कुली कुतुबशाह, L H N S केंद्रासाठी करार, बिपिन रावत यांच्या पुतळ्याचं अनावरण, नझूल जमिनी, दक्षिण भारत सांस्कृतिक केंद्र, Karmayogi Bhavan, Digital National Museum of Epigraphy, Lincoln University College, N S Goenka यांची जन्मशताब्दी, Chennai Metro Rail Limited, Bharat ऊर्जा सप्ताह, ई कचरा व्यवस्थापनावरील सी ओ ई, मध्याश्म युगातील रॉक पेंटिंगचा शोध. त्याच्यानंतर आहे I I am Sambalpur कॅम्पसचं उद्घाटन, धामरा अंगुल पाईपलाईन विभागाचं उद्घाटन, मार्तंड सूर्य मंदिर, सुरत विमानतळाला आंतरराष्ट्रीय दर्जा, I I M सीला अभिजात विद्यापीठाचा दर्जा, A Promised Nation Honourable Shri Narendra Modi the Maker of New India पुस्तकाचं प्रकाशन, पंजाबमध्ये रस्ता सुरक्षा दल, जगातील सर्वात मोठे क्रूज जहाज, अखिल भारतीय गुन्हेगारी परिषद, ज्ञानवापी मशीद, भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन, परीक्षा पे चर्चा दोन हजार चोवीस, अयोध्येमध्ये भव्य मशीद, भारत पर्व कार्यक्रम, सूर्यतिलक यंत्रणा, राष्ट्रीय कौशल्य प्रशिक्षण संस्थेचं उद्घाटन, आंबेडकरांचा सर्वात उंच पुतळा.
त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये जातीनिहाय जनगणना, B I E T C कॅम्पसचं उद्घाटन, सनातन खादी वस्त्र, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटने संघटनेनं जन्मतारखेचा पुरावा म्हणून स्वीकार्य कागदपत्रांच्या यादीतून आधार कार्ड काढून टाकले. पहिला steel slag road, Prasadam food street, उच्च शिक्षण नोंदणी वाढवण्याचं उद्दिष्ट, अयोध्या विमानतळ, मनुष्यबळ विकास आणि अनुशासन वर्ष, लडाख अनवेल्ड या थीमसह सांस्कृतिक देवाणघेवाण आणि पर्यटन सहकार्य उपक्रम, पी एल I auto योजना, सूर्य नमस्काराचा सूर्यनमस्काराचा विक्रम आणि वन लाईनर राष्ट्रीय घडामोडी प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये आहे. तर हे जवळपास राष्ट्रीय घडामोडीमधले जे पॉईंट्स आहेत सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीसव्या मधले, हे तुम्हाला व्यवस्थित क्लिअर करायचे आहेत. जास्त काही मोठे नाहीत, हार्डली तीन पेजेसच आहेत, पण अतिशय महत्त्वाचे सगळे पॉईंट्स आहेत. व्यवस्थित वाचा आणि एक दोन वेळा जर रिव्हिजन केलं तरी सुद्धा तुम्हाला आठवायला कामाला येईल. ठीक आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित रीड करून घ्या. नंतर परिक्रमाचं जे कालचं टार्गेट दिलेलं आहे तेच तुम्ही आज कंटिन्यू ठेवा. ठीक आहे, कारण हे आधीचे सगळे राजकीय घडा राष्ट्र राष्ट्रीय घडामोडी ज्या आहेत ह्या सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस मधून आज सगळ्या तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करून घ्या. परिक्रमाचं जे मेचं मासिक आपण सांगितलेलं आहे ते तुम्ही जे सांगितलेलं दिलेलं आहे हे पॉईंट्स ते कंटिन्यू ठेवा. आज यामधून काही करू नका, कारण सिम्प्लिफाईड मधलं सगळं क्लिअर करून घ्या. आणि जी के टुडेच्या पी डी एफ मधले मात्र तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न यासोबत तुम्हाला वाचायचे म्हणजे वाचायचेच आहेत. कमीत कमी दीड ते दोन तास तरी तुमचा आज वेळ जाईल याच्यामध्ये. पण ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित एकदा जर वाचून घेतल्या तर नंतरचा जो होणारा वेळ आहे तो तुमचा वाचू शकेल आणि चालू घडामोडीमध्ये तुमचा जास्तीत जास्त स्कोअर होऊ शकेल. तर या जी के टुडेच्या पी डी एफ आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या अतिशय महत्त्वाचा असा जी के टुडेचा हा सोर्स आहे करंट अफेअर्ससाठी. निश्चितपणे तुम्ही ह्या पी डी एफ सर्वांनी घ्या आणि वाचायला सुरुवात करा. रोज पंचवीस ते तीस प्रश्न तुम्हाला न चुकता वाचायचे आहेत. दीड वर्षाचे जवळपास चार हजार प्लस प्रश्न हे तुम्हाला वाचून जायचे आहे. रोज पंचवीस ते तीस करा तरी सुद्धा तीन महिन्यामध्ये तरी सुद्धा तीन ते चार हजारच प्रश्न तुमचे बनवून जाणार आहेत. अजून सुद्धा याच्यामध्ये प्रश्नांची संख्या वाढवण्याची गरज आहे आपल्याला, तर सगळ्या सिलेबस जो आहे तो कव्हरअप होऊ शकतो. मात्र आत्ता तरी तुम्हाला रोज पंचवीस ते तीस प्रश्न वाचायचे आहेत. याची पीडीएफ तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, कॉमेंटमध्ये सुद्धा पिन केलेलं आहे. नक्कीच सर्वांनी पीडीएफ घ्या, वाचायला सुरुवात करा. ओके, नक्कीच आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.